शहरातील डॉक्टर डुंबरे पाटील कुटुंबानं इटलीत नुकत्याच झालेल्या सत्तर आयर्नमॅन ट्रायथलॉन स्पर्धेमध्ये बाजी मारत पुण्याचा आणि भारताचा झेंडा जगाच्या नकाशावर रोवला आहे. हडपसरमध्ये राहणारे अस्थिरोगतज्ञ डॉक्टर संपत शिवाजीराव डुंबरे पाटील, त्यांच्या पत्नी रेडिओलॉजिस्ट डॉक्टर वैशाली डुंबरे पाटील, कन्या प्राची व मुलगा प्रसाद यांनी ही स्पर्धा निर्धारित वेळेत पूर्ण करत विश्वविक्रम प्रस्थापित केला. हा विक्रम झाल्याचं मानपत्र नुकतंच इंडिया बुक ऑफ रेकॉर्डच्या वतीनं डॉक्टर चित्रा जैन यांनी डुंबरे पाटील कुटुंबाला प्रदान केलं. आयर्नमॅन ट्रायथलॉन ही स्पर्धा इटलीतील रोमालिया येथे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झाली. या स्पर्धेत डॉक्टर संपत, डॉक्टर वैशाली आणि बीजे वैद्यकीय महाविद्यालय, पुणे येथे अंतिम वर्षात शिकणारी प्राची व प्रथम वर्ष शिकणारा प्रसाद यांनी सहभाग घेतला. एड्रियाटिक समुद्रामध्ये एक पॉईंट नऊ कि किलोमीटर पोहणं, त्यानंतर लगेच नव्वद किलोमीटर सायकल चालवणं आणि एकवीस किलोमीटर धावणं असं या स्पर्धेचं स्वरूप होतं. ही संपूर्ण स्पर्धा आठ तासात पूर्ण करण्याचं आव्हान स्पर्धकासमोर होतं. विविध देशातील तीन हजार पाचशेपेक्षा जास्त स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले होते. पोहण्याच्या वेळी समुद्रातील लाटांचा व सायकलिंगच्या वेळी प्रचंड वारा व चढ उतारांचा सामना स्पर्धकांना करावा लागला. परंतु डुंबरे पाटील कुटुंबातील चारही सदस्यांनी शारीरिक व मानसिक आव्हानावर मात करत अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली. या स्पर्धेसाठी चौघेही गेल्या आठ ते दहा महिन्यांपासून प्रचंड मेहनत घेत होते. प्राची व प्रसाद दोघांनीही आपला अभ्यास सांभाळून स्पर्धासाठी सरावाला वेळ दिला.
आज एक अ, त्यामध्ये रेकॉर्डची नोंद झाली आहे की ही जगातली अशी पहिली फॅमिली आहे की ज्यांनी एकाच अटेम्प्टमध्ये किंवा एकाच स्पर्धेमध्ये हाफ आयर्नमॅन म्हणजे Ironman seventy point three आम्ही कंप्लीट केलेली आहे आणि योगायोगाने आम्ही चौघही जण मेडिकल प्रॅक्टिशनर्स आहोत. अ, इटली रोमालियामध्ये सप्टेंबर बावीस दोन हजार चोवीसमध्ये आम्ही ही स्पर्धा पूर्ण केली आणि हा विक्रम प- प्रस्थापित केला. अ, ह्याच्यातून आम्ही असा एक मेसेज देऊ इच्छितो की अ, आपल्या व्यायामाचं किंवा शरीर अ, स्वास्थ्याचं अ, अतिशय अ, चांगलं बॉन्डिंग आपल्या फॅमिलीमध्ये होऊ शकतं आणि अ, ह्याच्यातून बाकी इतरांनी प्रेरणा घ्यावी आणि अ, अशा प्रकारचं अ, वर्तन आपल्या फॅमिलीमध्ये पण असावं. धन्यवाद. ह्या स्पर्धेमध्ये, इटलीमध्ये ही जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये अ, साधारण दोन किलोमीटरचं सी स्विमिंग असतं आणि अ, त्यानंतर नव्वद किलोमीटर सायकलिंग असतं आणि एकवीस किलोमीटर रनिंग असतं. हे साधारण आपल्याला आठ तासामध्ये पूर्ण करायचं असतं आणि
आयर्नमॅनसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट तर फिटनेसच असतो, कारण की अं, जेवढं रनिंग आपण फास्ट करू शकू, तेवढं हे क- करू शकतो, तेवढ्या टाइममध्ये आपण कम्प्लीट करू शकतो. आणि अं, त्यामुळे अं, आम्हाला चौघांना एक छान टीमवर्क पण झालं, कारण की आम्ही सोबत ट्रेनिंग करायचो आणि त्याचा फिटनेसमध्ये खूप अं, जास्त आम्हाला बेनिफिट कळून येतो, कारण की पटपट काम होतं अं, किंवा कॉलेजचं पटकन अभ्यास सांभाळून ट्रेनिंग पण अं, छान होतं. म्हणून अं, ह्याचा आम्हाला फिटनेसमध्ये तर खूप अं, छान बेनिफिट मिळाला.
अ, रेसच्या शेवटच्या तीन चार महिन्यामध्ये अनेक अडथळे आले, कारण अ, जसं अ, मुलीला नी इंजुरी झाली होती, त्याच्यामुळे तीन महिने तिला वॉकरवरच कॉलेजला अ, येणं जाणं करता येत होतं. त्याच्यामुळे तिचा व्यायाम खूप कमी पडला होता. पण अ, स्पर्धेच्या पंधरा दिवस अगोदर तिने चांगली स्ट्रेंथ ट्रेनिंग व्यवस्थित करून अ, स्पर्धेची चांगली तयारी केली. तसंच मुलगा माझा बारावीत असल्यामुळे त्याचा नीटचा अभ्यास अ, त्याला बऱ्यापैकी करावा लागत होता, पण तरीसुद्धा नीटचा अभ्यास सांभाळून तो त्याच्या ट्रेनिंगला योग्य असा वेळ देत होता. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की अ, आपली मुलं अ, पाहिजे तेवढं लक्ष आपल्या तब्येतीकडे देत नाही, पण मुलांना आपण जर योग्य मार्गदर्शन केलं, योग्य मोटिवेट आपण जर करत राहिलो, तर आपल्याला वाटतं त्याच्यापेक्षा सुद्धा मुलं खूप छान परफॉर्म करू शकतात.
ना? हाँ हाँ. नमस्कार, मैं डॉक्टर चित्रा जैन, एम डी नेचुरोपैथ, पुणे बिबवेवाडी से हूँ. आज मैं यहाँ पर as an adjudicator for India Book of Record and Asia Book of Record के अ, लिए आई हूँ and I am very pleased to honour the whole medical family, जिसमें डॉक्टर ठोंबरे ने, वैशाली मैम ने, प्राची ने और प्रसाद ने बहुत ही अच्छा किया है and they have done this half marathon in an unbelievable time and सबसे छोटा टाइम तो डॉक्टर वैशाली जी ने लिया, because women's हमेशा मल्टीटास्कर रही है और इन्होंने ये प्रूव कर दिया कि वुमेन्स are multitasker और इनको इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड की तरफ से बहुत बहुत बधाई देती हूँ. धन्यवाद, thank you.